एजाज खानच्या हाऊस अरेस्ट शोवरती बंदी घालायलाच पाहिजे की उल्लू ॲपसह असे कंटेंट तयार करणाऱ्या सर्व ॲप्सवर तातडीने बंदी घालण्यात यावी. नमस्कार. अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली अश्लीलतेला मोकळं रान देणं तात्काळ थांबवलं पाहिजे. एजाज खानच्या हाऊस अरेस्ट शोवरती बंदी घालायलाच पाहिजे. स्वतःला अभिनेता म्हणवणाऱ्या एजाज खानचा हाऊस अरेस्ट नावाचा शो हा केवळ अश्लीलतेचा कळस आहे. उल्लू नावाच्या ॲपवर प्रसारित होणाऱ्या या शोचे क्लिप्स आता मुक्तपणे सोशल मीडियावर फिरतायत, जे अत्यंत घाणेरडे आहेत, जे अत्यंत अश्लील आहेत. लहान मुलांच्या मोबाईलमध्ये अशा प्रकारचा कंटेंट अगदी सहजरित्याने पोहोचतोय. असे कार्यक्रम म्हणजे फक्त संस्कृतीची अवहेलना नाही, तर समाजाच्या आरोग्याची सुद्धा विटंबना आहे. असे कार्यक्रम म्हणजे भावी पिढ्यांच्या मानसिकतेवर विकृत घाल आहे. मी माहिती व प्रसारण मंत्री माननीय अश्विन वैष्णवजी यांना विनंती करते की उल्लू ॲपसह असे कंटेंट तयार करणाऱ्या सर्व ॲप्सवर तातडीने बंदी घालण्यात यावी. हाऊस अरेस्ट नावाचा शो हा निव्वळ कंटेंट नाही, तर समाजाच्या मूल्यांवर आघात आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.